नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थांचे 11 गुरुवार कसे करायचे, हे गुरुवार कोणी करायचे आणि कधीपासून करायचे, यांचे नियम काय आहेत आणि उद्यापन कसे करायचे हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण जर बाहेरगावी आपल्याला जावे लागले तर काय करायचे, उपवास कसा करावा, त्याचप्रमाणे पूजा मांडणी कशी करायची याविषयीची सविस्तर अचूक माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यामुळे ज्यांना हे व्रत करायचे आहे त्यांनी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पाहावा. अनेक अनेक वेळा असं होतं की अर्धवट माहितीमुळे व्रताचा लाभ आपल्याला पूर्ण मिळत नाही. बघा, ज्यांना स्वामींचे गुरुवार करायचे आहे ते 11 गुरुवार कसे करू शकतात, 21 गुरुवार कसे करू शकतात किंवा 51 गुरुवार कसे करू शकतात किंवा अगदी 108 गुरुवार देखील तुम्ही करू शकता. हे व्रत करत असताना कोणते नियम पाळायचे, कोणत्या सेवा करायच्या आहेत, दुसऱ्यांच्या ठिकाणी सेवा केली तर चालेल का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला आज या सविस्तर व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला देणार आहेत. म्हणून अशी विनंती आहे की व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूलाच बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर स्वामी भक्तापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आता आपण पाहूया की स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवार हे व्रत कधीपासून करायचे. बघा, तुम्ही कुठल्याही महिन्यातील कुठल्याही गुरुवारपासून हे व्रत करू शकता. असे काही बंधन नाही की याच महिन्यात याच तारखेला किंवा याच गुरुवारी करायचे. मात्र शक्यतो पितृपक्षामध्ये या व्रताची सुरुवात करू नये. त्या व्यतिरिक्त ज्याच्या मनात श्रद्धेने हे गुरुवार करायची इच्छा निर्माण होते त्यांनी हे व्रत नक्की करावे. ज्यांच्या आयुष्यामध्ये संकटे अडचणी भरपूर आहे, ज्यांची काही इच्छा पूर्ण होत नाही अशा व्यक्तीने हे व्रत इच्छापूर्तीसाठी नक्की करावे. आता हे व्रत कोणी करावे तर बघा, हे व्रत कोणीही करू शकतो. स्त्री, पुरुष, मुलगा, मुलगी, आजी, आजोबा कोणीही या व्रताची सुरुवात करू शकता. तुम्ही कुठल्याही गुरुवारी करू शकतात. कोणत्या गुरुवारी एकादशी किंवा अमावस्या येते त्या गुरुवारी हे व्रत सुरुवात करू नये. त्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही कठोर नियम नाहीत. आता हे व्रत करताना उपवास नियम कसा करायचा? जर तुम्ही स्वामींचे 11 गुरुवार करणार असाल तर प्रत्येक गुरुवारी उपवास करायचा आहे. संपूर्ण दिवस उपवास ठेवायचा असतो. दिवसभर पूजा करून, सेवा करून रात्री नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा असतो. हे व्रत करणाऱ्यासाठी तुमच्याकडे स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ असणे हे खूप आवश्यक आहे. तसेच श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे. मोठा फोटो नसेल तर अगदी छोटासा असला तरी चालतो, पण स्वामींचा फोटो तुमच्याकडे असायलाच हवा. ज्यांना नवीन ज्यांना नवीन 9 गुरुवारचे व्रत करायचं असेल त्यांच्यासाठी पोथी वेगळी असते, त्यासाठी स्वामी चरित्र सारामृत चालत नाही हे लक्षात ठेवा. उपवास करताना तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता, पण फराळ करताना सेंधव मिठाचाच वापर करायचा असतो. गरोदर महिला ज्यांना औषधी घ्यावे लागतात त्यांनी उपवास झेपत नाही, त्यांनी उपवास न करता देखील हे व्रत करू शकतात. अशा वेळी संकल्पनामध्ये स्पष्टपणे सांगायचं आहे की मी 11 गुरुवारचे व्रत करणार आहे, परंतु उपवास करणार नाही. आता व्रत सुरू करण्यापूर्वी स्वामींच्या मंदिरात किंवा मठात जाऊन एक नारळ, खडीसाखर अर्पण करायचे आहे. स्वामींनाही व्रत करण्यासाठी परवानगी मागायची आहे. तुम्ही पहिल्या गुरुवारी किंवा 2-4 दिवस आधीही हे करू शकता. पहिल्या गुरुवारी तुम्ही संकल्प सोडायचा आहे. संकल्प फक्त पहिल्याच गुरुवारी आपण करायचा असतो. ज्यांना पूजा मांडणी झाल्यानंतर संकल्प सोडायचा असतो, मग सेवा सुरू करायची असते. संकल्प सोडताना आपल्या हातामध्ये उजव्या हातावरती पाणी आणि फुलांच्या पाकळ्या, हळदी कुंकू, तांदूळ घ्यायचे. खाली दाबून ठेवले तरी हातामध्ये पाणी घ्यायचं, नाव घ्यायचं, गोत्र सांगायचं, गोत्र नसेल तर काय गोत्र सांगायचं, व्रताचा उद्देश सांगायचा, स्वामींना प्रार्थना करायची. स्वामी भक्तांनो, सर्वात आधी पूजा करण्यासाठी घरात शांत आणि स्वच्छ अशी जागा निवडा. पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजा मांडणी करण्यापूर्वी स्वतः स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे, मन शांत ठेवावे व मनात श्री स्वामी समर्थांचे नाव घ्या. आणि आता पूजा मांडणी सुरू करूया. एक स्वच्छ पाट घ्यावा किंवा एक चौकी घ्या. त्या चौकीवर स्वच्छ पांढरे किंवा पिवळे कापड, त्या कापडाच्या मध्यभागी श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो ठेवा. स्वामी महाराजांचा फोटो समोर तांब्याचा किंवा पितळी कलश ठेवा. त्या कलशामध्ये स्वच्छ पाणी भरा. त्या पाण्यात थोडे गंगाजल किंवा तुळशीचे पान घाला. कलशावर नारळ ठेवा आणि त्यावर लाल किंवा पिवळे वस्त्र बांधा. कलशाच्या आजूबाजूला फुले, हार किंवा तुळशीचे पाने ठेवा. आजूबाजूला फुले, हार किंवा तुळशीचे पाने ठेवा. स्वामी महाराजांच्या उजव्या बाजूला तुपाचा किंवा तेलाचा दिवा ठेवा. डाव्या बाजूला अगरबत्ती किंवा धूप ठेवा. एक तांब्या किंवा वाटी ठेवा. त्यामध्ये नैवेद्यासाठी गूळ साखर ठेवा किंवा घरचा गोड पदार्थ ठेवा. पूजेच्या ताटात हळदी, कुंकू, अक्षता, फुले आणि पंचामृत ठेवा. आता पूजा सुरू करण्यापूर्वी डोळे बंद करून 3 वेळा मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा महाराजांचा मंत्र म्हणा. सर्वात आधी स्वामी महाराजांना जल अर्पण करा. त्यानंतर अक्षता अर्पण करा, फुले अर्पण करा, दिवे लावा, अगरबत्ती लावा आणि मनापासून श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रार्थना करा. यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र किंवा गुरुमंत्र 11 वेळा, 108 वेळा जप करा. जप झाल्यानंतर स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवा. दाखवताना मनातल्या मनात आपले स्वामी महाराजांना मनोकामना सांगा आणि पूजा झाल्यानंतर स्वामी महाराजांना नमस्कार करा, आशीर्वाद घ्या, प्रसाद घ्या. स्वामी भक्तांना 11 गुरुवार व्रत करताना सातत्य आणि श्रद्धा, विश्वास ठेवणं फार महत्त्वाचं आहे. कोणताही दिखावा नको. मनापासून केलेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराज हे स्वीकारतात. स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्तांवर कृपा करत असतात. फक्त त्यांच्यावरती पूर्ण म्हणजे पूर्ण विश्वास ठेवावा. आणि शेवटी एवढेच म्हणेन की पूजा साधी असली तरी चालते, श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. पूजा मांडणीनंतर सेवा करायची आहेत व पहिल्या गुरुवारी संकल्प करायचा. संकल्प करून श्री स्वामी समर्थ महाराजांचे 1 ते 21 अध्याय स्वामी चरित्र सारामृतमधले वाचायचे आणि 11 माळ्या श्री स्वामी समर्थ मंत्र 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. ही सेवा शक्यतो एका बैठकीत करायची. फोन बाजूला ठेवायचा, उठायचं नाही, लक्ष विचलित होऊ द्यायचं नाही. लहान बाळ असल्यास थोडी सवलत आहे. नियमामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे नियम म्हणजे मांसाहार पूर्णपणे टाळायचा. बाहेरचं अन्न शक्यतो खाऊ नये. गुरुवारी बाहेर गावी जावं लागलं किंवा मासिक धर्म आला किंवा सेवा करता आली नाही तर तो गुरुवार काउंट करू नये. शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. आपल्याला यथाशक्ती अन्नदान किंवा जोडप्याला जेवण मंदिरामध्ये दान करायचं आहे. उद्यापन मोठं असायला हवं असं काही नाही. मनापासून केल्यास 100% आपली इच्छा पूर्ती होते. काहींना लवकर अनुभव येतो आणि काहींना उशिरा येतो, पण स्वामी आपल्या भक्तांना कधीच निराश करत नाही. स्वामी भक्तांनो, अनेक वेळा हे व्रत करताना न कळत आपल्या हातून काही चुका होत असतात, त्यामुळे अपेक्षितपणे लाभ मिळत नाही. काही जण सातत्य ठेवत नाही, मध्येच गुरुवार सोडतात आणि तरी तो गुरुवार काउंट करतात, हे चुकीचं आहे. काही जण फक्त पूजा करतात, मनात श्रद्धा नसते, मोबाईल हातात असतो, लक्ष विचलित होते, त्यामुळे सेवा पूर्ण होत नाही. काही जण मांसाहार सोडत नाही, बाहेरचं अन्न खातात, तरीही स्वामींकडून पूर्ण कृपा व्हावी असं अपेक्षा करतात, पण हे अत्यंत चुकीचं आहे. लक्षात ठेवा, स्वामी महाराज चमत्कार करत नाही, ते भक्तांची परीक्षा घेतात. सेवा करताना आपला प्रामाणिकपणा आणि सातत्य फार महत्त्वाचं आहे. हे स्वामी भक्तांनो, अनेक जण विचारतात की गुरुवार सुरू केल्यावर अनुभव कधी येतो. काहींना पहिल्या 3 गुरुवारमध्ये अनुभव येतो, काहींना 7व्या गुरुवारी येतो, तर काहींना 11व्या गुरुवारी, तर काहींना उद्यापन झाल्यानंतर अनुभव येतो. वेळ आपल्या हातामध्ये नाही, वेळ पाहत नाही स्वामी, फक्त श्रद्धा बघतात आणि ज्याच्या मनामध्ये काय शंका आहे त्याला उशिरा अनुभव येतो आणि ज्याचा विश्वास अढळ आहे त्यांच्यावर स्वामी लगेच कृपा करतात. त्यामुळे अनुभवासाठी हे व्रत करू नका, विश्वासासाठी करा, तुमचे काम होण्यासाठी करा. भक्तांना व्रत करताना इच्छा मागणं चुकीचं नाही, पण इच्छा कशी मागतोय हे महत्त्वाचे आहे. स्वामींकडे कधी दुसऱ्यांचं वाईट मागू नका, कोणाचं नुकसान, कोणाचा नाश कधी इच्छा असं मागू नका. स्वामी महाराजांना न्यायप्रिय देवता आहे, ते कधी न्याय देतात, सोड घेत नाही. जीवनातील अडचणी दूर व्हाव्यात, मनाला शांती मिळावी, योग्य मार्ग मिळावा, एवढेच मागणं पुरेसं आहे. अनेक वेळा स्वामी महाराज जे आपल्याला हवंय ते कधीच देत नाहीत, पण जे आपल्यासाठी जे आवश्यक आहे ते नक्की देतात. तर स्वामी भक्तांनो, अनेक घरामध्ये प्रश्न असा असतो की हे व्रत एक जण करतो, पण घरातील इतर लोकांना काय करायचे? ज्यांनी व्रत घेतलं त्यांनी नियम पाळणे आवश्यक आहे. घरातील इतरांना शक्यतो दिवशी मांसाहार टाळावा, घरात शांतता ठेवावी, भांडणं टाळावं. गुरुवारी घरात स्वच्छता, नामस्मरण आणि सकारात्मक वातावरण असेल तर स्वामींची कृपा आपल्या घरामध्ये अधिक वाढते. व्रत एकाचं असलं तरी कृपा संपूर्ण घरावरती होते. शेवटी स्वामी भक्तांना एवढंच सांगू इच्छितो की श्री स्वामी समर्थ महाराज तुमचं हे बोलणे ऐकत नाही, तर ते तुमचं मन वाचतात. तुमच्या डोळ्यातले अश्रू, मनातली वेदना, न सांगितलेल्या इच्छा त्यांना आधीच माहीत असतात. फक्त एकच गोष्ट आहे की त्यांनी सांगितलेला ते त्यांनी मागितलेली आहे ही ती एक गोष्ट म्हणजे निखळ श्रद्धा. जर मनात विश्वास असेल स्वामी तर कधी स्वामी आपल्यावरती पाठ फिरवत नाही. आज नाही तर उद्या पण नक्की मार्ग दाखवतात. म्हणून शेवटपर्यंत धीर ठेवा, व्रत सोडू नका, मनात एकच नाव ठेवा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.